नमस्कार सर्वांना. आज मला व्हिडिओ बनवायचा नव्हता आणि टाकायचा नव्हता, पण खूप गरजेचा आहे. हा व्हिडिओ नक्कीच बघा आणि कुणीही मनावर घेऊ नका, कारण का तुमच्या मनातले जे गोष्टी आहेत गायूबद्दल, ते गोष्टी मी जे प्रश्न असतील, काही तुमच्या मनात डाऊट असेल, आतापर्यंत मी क्लिअरच करत आले. आता हा शेवटचा व्हिडिओ असणार आहे. बोलून मिळून मी थकते, पण आम्ही खूप मोठ्या दुःखातून चाललेलो आहे. आमचं दुःख असं आहे ना आम्ही कुणाला सांगू शकतो ना आम्ही रडू शकतो ना आम्ही काय करू शकतो. रडलं तरी कमीच आहे, सांगितलं तरी कमीच आहे, एवढं आहे आमचं. रडून पण आमचं दुःख कमी होणार नाही, सांगून पण दुःख कमी होणार नाही, असं एवढं मोठं आहे. एक नाही तर एक बघताय. जेव्हापासून सोशल मीडियावर तुम्ही मला दोन वर्षात बघताय, आता तिसरं वर्ष लागलंय मला राजश्री गेल्यापासून. जेव्हा राजश्री होती तेव्हापासून मला सोशल मीडियावर तुम्ही बघत आहात. तेव्हापासून कुठल्या कुठल्या मी ह्याच्यामधून फेस करत चाललेले हे पण पाहिलेलं आहे तुम्ही. तर मी आता माझ्या मुलांचे एक्झाम चालू आहेत, पण आता मला खूप गरजेचं आहे उत्तर देणं गायूबद्दल. आणि चला मी स्टार्ट करते हा व्हिडिओ. मी बोलते आणि सांगते, त्याच्यानंतर तुम्हाला मी प्रश्न विचारते की मी काय करू, ठीक आहे. त्याचे उत्तरं पण द्या आणि कुणीही मनावर घेऊ नका की मी अशी बोलले, कारण माझेच माणसं आहेत तुम्ही सर्व, माझीच फॅमिली आहात. आणि ज्यांनी क्वेश्चन केले ते खूप प्रेमानेच प्रेमानेच केलेलं आहे. मी त्यांचे कालच्या व्हिडिओवर, म्हणजे आजच व्हिडिओ तर टाकला आहे, हा व्हिडिओ का संध्याकाळपर्यंत टाकीन, नाही तर उद्याच टाकेन मी हा व्हिडिओ, ठीक आहे. नाहीतर मन झाला की, कारण मुलं माझी ट्युशनला नाहीत, एक्झाम चालू आहे, दहावीत माझा मुलगा आहे, सासरे जाऊन मला आज आठ दिवस झालेत. कारण ज्या दुःखातून राजश्री गेल्यानंतर मी दोन वर्षे फेस करून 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 निघाले ना, आता आमचे तीस ऑक्टोंबरला सा सासूबाई गेल्या, तर आता सतरा फेब्रुवारीला माझे सासरे गेले. त्यामुळे ना आम्हाला काही समजाना झालंय, लगातार असं चाललंय त्यात का नाही हे प्रश्न आहे, त्या प्रश्नाचे उत्तर पण देणं गरजेचं आहे. कारण आता माझी राणी मोठी होत चालली गायू, ठीक आहे. मी प्रश्नाचे उत्तर खूप हेनं दिलेली आहेत. आपल्या जयश्रीताईची आत्ताशी जस्ट मला कमेंट आलेली आहे, त्यांचीच उत्तरे देते पहिले. त्यांचं म्हणणं आहे, फौजी साहेबांना आतापर्यंत आई वडील आई वडिलाची साथ होती, पण गाईचं काय, ज्या वेळेस तिला सत्य प्रसतीत कळे प्रसती म्हणजे प्रसती आपली हे जे सत्य आहे ते जे तुम्हाला माहीत आहे ती कळेल तर काय अवस्था होईल.
पुढे तुम्ही तिचं सगळं करणार यात शक्य नाही. पण पंच उत्तर ताई, ह्याच्यानंतर एक कमेंट आहे तुम्हाला खूप, ह्याच्यानंतर किती येतील काय माहिती सांगू शकत नाही, पण हे तर धडधड धडधड होते मला असे वाक्य ऐकून. ताई आम तुम्ही बघताय, तुमच्यापासून हे काही लपलेलं नाही की मी काय फेक व्हिडिओ नाहीतर कुणाचे आपण तुम्हाला माहीतच आहे. जयू फक्त घरातले नॉर्मल या जे आहे माझे शिलाईचे म्हणा, जो पण आहे माझ्या घरातले बघत अस असतात, ठीक आहे. आम्ही नॉर्मल अवस्थेतनं चाललो नाही. दुसरी गोष्ट, मला गायूचं म्हणलं की खूप हे वाटतं. मला तीन लेकरं आहेत ताई, तुम्हाला सांगते पुढे म्हणजे काय, माझी लेकरं खंबीर आहेत. मग आता काय करू ताई, मी देऊन टाकू गायूला? कुणाकडं कुठं देऊन टाकू? हां, त्याच्यात काय कमी? आम्ही तर बघतोय, हे तुम्ही मान्य करणार, तुम्ही म्हणणार आमच्यात काही शक्य नाही, तुम्ही मुलांबाळासारखं हे करता. तिला माहीत झालं की मग तिला माहीत होईल ना की किती काय करून माझ्या मावशीनं, आई तर म्हणते तुम तुमच्यासाठी मी मावशी म्हणते, ठीक आहे, मी आई, तिला वाटेलच की तिनं आई बाबाचा चेहरा नाही बघितला. पुढच्या ह्याच्यामध्ये सांगते अजून, तुम्ही म्हणता ना तिचं कळायला सत्य तर कसं, तुम्ही मला सांगा, तिथं मी कुठं माझ्या आई बापाच्या तिकडं सोडून दिलं या तिच्या खानदानमध्ये तिकडं सोडून दिलं तर तुम्हाला माहीत नाही तिथली अवस्था काय आहे. राजश्री सांगून गेलेली आहे, मी काय सांगण्याची गरज नाही तुम्हाला. मला सांगा हे, मग तिथली अवस्था कशी असती? जसं की माझ्या परस्परी किंवा मी सोशल मीडियावर न आली असती तुम्हाला कळालंच नसतं. मी सोशल मीडियावर नसली तरी गायूला माझ्यापाशी, कारण माझं खूप पहिल्यापासून हे लग्न झाल्यापासून माझ्या नवऱ्याची आम्हाला साथ आहे. तर मला सांगा, मी जरी राजश्रीच्या परिवाराकडं मी केलं तर मला सांगा तिची अवस्था आजपर्यंत तुम्ही बघितली असती का, कशी असती ती? आणि पुढची पुढची अवस्था तिला म्हणजे कसं शिकवलं असतं त्यांच्या पद्धतीने, त्यांचे ज जशी ऐपत आहे त्यांनी शिकवलं असतं, मान्य करते, पण त्याच्यानंतर त्यांनी शिकवलं असतं. म्हणजे माझं तात्पर्य म्हणण्याचं हे आहे, ती गाव आहे, मी इथं तिथं फिरते, म्हणजे कुठं का असं मी सिटीच म्हणत नाही, आर्मीमध्ये आहे, इथं शिकत आहे, शिकणार गायू, तिला कळणार ना. तुम्हाला कसं असं एवढं वाटत नाही, तिला नाही कळणार. आम्ही तर कधी सांगणार नाही, जसे तुम्ही सांगता त्यातले तसलेच काय लोक असणार.
आणि उद्या तिला सांगणार की तू अशी अशी आहे, ती हळूच मला क्वेश्चन कर मोठी झाल्यावर आम्ही दोघं त्याला काय म्हणायचं म्हणू, आमच्या पद्धतीने आम्ही समजू. मोठं झाल्यानंतर बघायला येईल हेच आम्ही म्हणतो, आम्ही कधी म्हणणार नाही, परकं नाही करणार. पण जसे कमेंट आहेत त्याच्यावरून असं वाटतं की खूप गरजेचं आहे उत्तर देणं, कारण जशी ती बॅकग्राऊंड बघणार ती म्हणणार नाही का की चला माझ्या नशिबात जे होतं ते होतं, पण मी जिथं मी सगळं दाखवणार असं नाही, मागचं तिकडं ती मोठी झाली आपोआप ती बघल, तिला तिथलं अवस्था बघल, त्याच्याबरोबरची तिथली मुलं बघतील, बघ बघेल ती, या हिथं पण बघेल, माझ्यापाशी बघेल. तिला असं वाटणार नाही उद्या की मी हिथं असती, माझ्या आई माझ्या मम्मी पप्पानं मला हिथं सोडून दिलं असतं, आम्हाला दोघाला म्हणली असती तर माझी अशी अवस्था झाली असती, मी शिकली काय असती, माझ्यावर लक्ष कुणाचं नसतं, माझं काय अवतार झाला असता, मी जगली असती, मेली असती, तिला नाही कळणार. मग मला तिकडे नेलंय, मला काय कमी केलंय, मला आई बाप आहे, मला भाऊ बहीण आहे, सगळं आहे, तिला कळणार नाही उद्या जे आम्ही करतो ती पण आहे ना, देव आहे ना पाठीशी, एवढं काळजी नका करू. आणि हे निगेटिव्हच वाटतं मला, मला तर वाटतं, मी हे करत नाही, पण ताई तुम्ही माझ्या आहात पहिल्यापासून, तुमच्यासाठी वाईट बोलत नाही, पण मला हिंमत द्यावी तुम्ही. तुम्ही जर असे क्वेश्चन केले ताई तर मी कसं करणार, आम्ही दोघं कसं करू सांगा ना. तुम्ही म्हणता तिचं प माहीत झालं की तिचं पुढं सगळं करणं शक्य आहे, काही हे नाही, पण पुढचं कसं म्हणजे तिचं असं पुढचं पुढे तिला आम्ही जाणीव करून देऊ ना, अरे तुम्ही असं केल्यावर कसं व्हायचं, त्याला जाणीव करून देणार. मी आई आहे बाई, दादा आहे, पप्पा आहे, ते आपोआपच कळेल ना माझ्यासाठी काय कमी केली ह्या लोकांनी, मग ह्यांना मी असं म्हणजे टेन्शन तिनं घ्यावं हे केलं, नशिबात आहे ती आम्ही तिला कळेल जे होतं ते होतं झालं, ठीक आहे. तर दुसरी कमेंट सकाळी सगळ्याच्या आधी आलेली आहे, ती पण सांगते एक मिनिट. तर चला, कारण का दुसरी आहे रोशनीताईची आहे, पहिला जयश्रीताईची होती. तर माझ्या रोशनीताईंनी पण खूप चांगलं कमेंट केलेलं आहे. ह्याचं मला काय अर्थ कळना झालंय, म्हणजे त्यांचं म्हणण्याचं तात्पर्य तुम्ही समजून घ्या. रोशनीताईने सांगितलंय, ताई गायू मोठी झाल्या झाल्यावर जर तिला माहिती होईल की तिचे मम्मी पापा ह्या जगात नाहीत तर तिचं कसं होईल. फौजी साहेब भेटले, बघा आता त्यांची कमेंट इथून पुढं कळत नाही मला. फौजी साहेब भेटले, त्यांचे त्यांच्या आई वडील त्यांच्या आई वडील असं म्हणजे ना, तर त्या गायूंनी काय करावं. फौजी साहेब तर भेटले, त्यानंतर त्या गायूने काय करावं.
म्हणजे काय हो का ताई, अजून वाचून सांगते. ताई, गायू मोठी झाल्यानंतर जर तिला माहिती झालं की तिचे आई मम्मी पप्पा ह्या जगात नाही तर तिचं कसं होईल? फौजी साहेब भेटले त्यांच्या आई वडील, बघा, त्यां त्याच्या त्याच्या पण नाही लिहिलेलं, त्यांच्या त्याच्या आई वडील ना तर मला काय समजेना ताईचं म्हणणं काय? फौजी साहेब कुठं जाणार हे मला सम विचारून घ्यायचं आहे. फौजी साहेबानंतर भेटते, फौजी साहेब तर भेटले त्याच्या आई वडील ना तर त्यांच्या आई वडिलांना तर फौजी साहेब त्यांच्या आई वडिलांना कसं भेटणार? ताई, असे कमेंट नका करू, ठीक आहे, योग्य नाही. फौजी साहेबां बघा, फौजी साहेब भेटेल त्यांच्या आई वडील, हे कमेंटच ताईने उलटी फुलटी केली ना. भेटेल ना तर त्या गायीने काय करावं, मला हेच कळना. फौजी साहेब कुणाला, कुणच्या आईवडिलाला भेटेल, कुणाच्या आईवडिलाला? बघा ना, बार बार मी म्हणते तिचं कसं होईल. फौजी म्हणजे तिथपर्यंत ठीक आहे, फौजी साहेब भेटले त्याच्या आई वडील ना तर त्या गायूंनी काय करावं? कुणाच्या आईवडिलाला गा फौजी भेटणार हेच मला कळणार कळणं झालंय. तर ताई, अशा रोशनी ताई, मला हे कमेंटचं उत्तर समजेना, तुम्हाला समजतंय का? तुमच्यासाठी अजून एक वेळ पडते. मला ना हे कमेंट ना रुतल्यासारखं वाटले रोशनी ताईंची, काय माहीत. ताई, गाय परत वाचत्या. ताई, गायू मोठी झाल्यावर जर तिला माहीत होईल होईल की तिचे मम्मी पप्पा ह्या जगात नाहीत तर तिचं कसं होईल? इथपर्यंत ठीक आहे. ह्याच्यानंतरची कमेंट बघा. फौजी साहेब भेटले त्याच्या आई वडिलाला पण नाही, आई वडील ना तर त्याचं त्या त्याचं पण नाही, त्या फक्त नंतर त्या गायूने काय करावं? फौजी साहेब भेटले त्याच्या आई वडिलाला असं पण नाही, आई वडिलांना तर त्याचं गायूने त्यानंतर गायूने काय करावं? म्हणजे कुणाच्या आई वडिलाला? ताई, गायूचं एवढं हे करू नका मला. म्हणजे आता आम्ही काय करावं सांगा बरं, म्हणजे काय करू आता, काय करू, मला काय समजेना झालंय. म्हणजे काय करायचं? फौजी साहेब कुणाच्या आईवडिलाला भेटणार आणि मग गायूने काय करणार?
गायूने काय करावं? म्हणजे बघा फौजी साहेब, तुम्ही काय म्हणता, फौजी साहेब राजश्री आणि अरुणदादासारखं त्यांना भेटणार आणि मग गायूने काय करणार ताई, हे योग्य नाही. ठीक आहे, काय बोलताय सोनू, पढाई करून तर खा जेवायला दिलेला. आता तुम्हाला रोशनीताईने जी कमेंट केली ना त्याचं तर मला काहीच उत्तर कळना झाले. फौजी साहेब बार बार हे मला हे होत होतं. आणि त्याच्यानंतर जयश्रीताईची आली की फौजी साहेब भेटल्या त्याच्या आईवडिलांना तर त्या गायूने काय करावं. बघा अशी आहे ही कमेंट. माझं म्हणण्याचं तात्पर्य अशी आहे, फौजी साहेबांनी भेटले त्याच्या आईवडिलाला वडिलांना वडिलांना असं लिहायचं होतं त्यांना, नंतर त्या गायीने काय करायचं ताई, हो का लेकरं माझी आहेत, मी म्हणते कोण भेटल कोण राहायला आलं नाही, जे जी वेळ येईल ना त्यावेळी सगळ्यांनी जायचंच आहे. ठीक आहे, जेव्हा भेटल जेव्हा नाही, हे असे कमेंट ना ताई परत करू नका. ठीक आहे, मी हात जोडून सगळ्यांना विनंती करते, अशा अजिबात कमेंट करू नका. आपल्याला वाटतं की योग्य आहे तर कमेंट करावी, तुम्ही त्यात काय बघताय की त्यांना भेटल ह्यांना भेटल, आम्ही कशा अवस्थेतनं चाललो हे बघा ना. तुम्ही कुठनं कुठं नेऊन काय जोडताय ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? आणि गायूबद्दल म्हणताय की त्यानं काय करावं, आहे ना आता आता अवॉइड करा ना ह्याची, आता समजदार होत चालली ती, तिला अवॉइड करा. महाराष्ट्राकडे नाही की माणसं गावाकडचे पण असे असतात की घर तोडण्याचं, त्यामुळं फौजमध्ये काय आम्ही इथं तसं चाललोय कुणाला माहीत नाही. गायू अशी मोठी होत चाललेली आहे आणि तिला काही कळणार नाही, आम्ही तर तोंडून सांगणार नाही, पण गावाकडे तर नाही ना मी, जसं की आपल्यासारखी लोक अशी आहे तुझ्या आई वडील असं आहे म्हणण्या म्हणायला कान भरायला कोण नाही ना. त्यामुळे फौजमध्ये कसं आहे, मी प्रत्येक जागी जाते ती माझंच म्हणतो आम्ही, माझंच आहे, सर्वांना माहीत झालेलं आहे. हे तुम्ही पण जाणीव करून घ्या ना. मग काय एखाद्याच्या घरात थोडं दुःख नाही खूप मोठं आहे, त्यात अजून वाढवायचा प्रयत्न करू नका. ठीक आहे. फौजी साहेब त्या तिच्या आई वडिलाला भेटल्यानंतर त्यांनी गायूने ती गायूने काय करायचं म्हणजे मला काही शब्द पण बोलून येणं झालेत काही नाही. तर बघा ते काय करायचं काय नाही ती मी ठरवीन. माझं बाळ आहे, आम्ही दोघं आमचे दोघं आम्ही दोघं आहे आणि एवढं टेन्शन नका घेऊ. तुम्ही चांगल्यानं जर मार्गानं बोलत असाल तर ताई ही कमेंट मला योग्य वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट, माझे तिन्ही लेकरं आहे, आमच्या परस्पर आम्ही काहीही केलं त्यांना एवढं स्ट्रॉंग केलं आहे मी, एवढं ती एकमेकाला सांभाळतात समजतात, एवढेसे आहे पण एक सेकंदाला सोडत नाही. ती स्वतः तिघं पण त्यांना कोणसुद्धा वा हिथं तिथं त्यांना सेपरेट करू शकणार नाही. एवढी हिंमत आहे मला की माझी लेकरं आमच्या परस्परसुद्धा आमची लेकरं कधी ती बहीण हाय नाही कधीच होणार नाही, तो माझा भाऊ हाय हाय नाही, तिघात कधीही दुराव येणार नाही, ही मला खात्री आहे. पण तुमच्यासारख्या ताईंनी माझ्या एवढं मी मन ठेवून माझे आहे मन मानते आणि त्यात तुम्ही असे असे प्रश्न करता. त्या प्रश्नाचं का नाही माझ्या डोक्यात गोल गोल फिरत असतं, ती घरातलं वेगळं आणि हे वेगळं करता. तर चला, असे मनावर मी बोलते म्हणून घेऊ नका आणि परत कुणी असे कमेंट करू नका. वाटलंच मी वाटतंय जयश्री ताई आणि रोशनी ताई मी नावं घेते, तुमच्या कमेंट लावले असते माझ्या बहिणीनो, पण ह्याच्यासाठी लावलं नाही की तुम्हाला वाईट वाटेल, मला वाईट वाटलं नाही, पण गायूसाठी हे कुणा कुणालाही पण वाईट वाटणार. जे पप्पांनी रोशनीताईंनी जे लास्टचं वाक्य बोललेत ना त्यात खूप वाईट वाटतंय मला. ठीक, त्यासाठी ना तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे आजचाच व्हिडिओ मी हा उद्याच टाकते कारण माझ्यात नेट नसणार, नेटवर्क पकडत नसतं, त्यामुळं तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कमेंट वाचून बघून घ्या जर वाटत असेल तर. ठीक आहे, तर चला, मला खूप कधी कधी ना मी इतकं विश्वास करून सोशल मीडियावर तुम्हाला सांगते, सोशल मीडियाची माझी माणसं म्हणते, पण कधी कधी असं का करता हेच असतं. आणि काय करू मी सांगा, कोण सांभाळणार आहे, सांभाळणार आहे गायूला कोण, कोण कुणाचं नाही, मग काय करू सांगा तुम्हीच.